डोंबिवलीच्या कोळेगावातून उल्हासनगर गुन्हे शाखेने 3 बांगलादेशी महिलांना ताब्यात घेतलंय. या महिलांनी 21 दिवसांपूर्वी बेकायदेशीरपणे भारतात प्रवेश केला होता. मानपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कोळेगावात अनिल पाटील चाळीत बांगलादेशी नागरिक वास्तव्याला असल्याची माहिती उल्हासनगर गुन्हे शाखेचे पोलीस कर्मचारी सुरेश जाधव यांना मिळाली. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण खोचरे, पोलीस कर्मचारी सुरेश जाधव, प्रकाश पाटील, शेखर भावेकर, महिला पोलीस शिपाई मनोरमा सावळे, कुसुम शिंदे या पोलीस पथकानं सापळा रचून रोजियाना बेगम, सुकूर अली, तांजिला खातून, रजक शेख, शेफाली बेगम, मुनीरुल शेख या 3 महिलांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्या बांगलादेशी नागरिक असल्याचं निष्पन्न झालं. या तिघींना पुढील कायदेशीर कारवाईसाठी मानपाडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.